खेकडा बघ,
काय खेकडा दाखव, कोणी आणलाय खेकडा?
खेकडा.
हे बघ ना, चाल कसं चाल चालतो कशाला यो असा
पण पण चावल पण लांब राहतो. आणि तो चावतो पण माहिती आहे का, नुसतं चावल.
चालतो तो.
हम्म. चावतो पण.
तो पाणीत असतो,
हम्म, जमिनीच्या खाली असतो तो.
जमीनच्या खाली कुठे?
जमिनीच्या खाली बीळ असतं बघ, होल असतं बघ, ते होलात राहतो तो. उंदीर कसा होलात राहतो तसं.
तो तो आपल्या इथं जवळ आहे तो होल तिथं,
हम्म.
मग तिकडून आणला तो, तिकडून आला होता,
हो,
मामाने दिला.
मामाने दिला.
आंबीला गेलो होता तवा हे काटा खुसवला घुसवला. त्याचा अर्थ कशाला असा? बघ ना किती हो किती टेकले आहेत त्याचे.
आणि आत्ता आपले मुठे म्हणजेच खेकडे सगळे साफ वगैरे करून झालेले. आता मी भाजी टाकून घेते पटापटा. आणि आपला एका साईडला आता भात पण रेडी झालेला आहे. हा बघा आपला वाफाळता भात रेडी आहे मस्तपैकी. ह्यांची चिकनची भाजी पण शिजलेली आहे छानपैकी, ही बघा. पण खेकड्यांची भाजी म्हणजेच मुठ्यांची भाजी अजूनही शिजते आहे, ती शिजू दे तोपर्यंत. हे बघा रुद्रने काय उद्योग केलेत माहिती नाही, कुठून कोल्ड्रिंकची बॉटल बरोबर शोधून काढली, त्या पप्पाने आणली, त्याने प्यायला सुरुवात केली. तोडलीस कशी काय पहिले मला सांग, ही शेपूट कशी तोडली तू?
अरे मला ते आपोआप निघली.
हा, आपोआप.